एकदम मस्त स्पॉन्जी हा केक झालेला आहे. आणि जर जरी तुम्ही ह्या पद्धतीने पहिल्यांदा जरी केक बनवला तरी अजिबात तो फेल जाणार नाहीये.
तुम्ही एकदा बनवून खाल्ला तर नेहमीच अशा पद्धतीने हा केक तुम्ही बनवणार. इतका सुंदर, सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत हा केक झालेला आहे.
इथे स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा मी बारीक घेतलेला आहे, तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही रवा घेऊ शकता. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि हे दोन्ही जिन्नस मी चांगले चाळून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आप पावन वाटी साखर घेतली आहे आणि एक चमचा बेकिंग सोडा आहे, एक चमचा बेकिंग पावडर आहे. चांगला सुवास येण्यासाठी दोन वेलची घेतलेल्या आहेत आणि चिमूटभर आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला चांगलं असं मिक्सरच्या भांड्यातून फिरून काढायचं आहे. तर हे छान मी मिक्सरमधनं फिरून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आता मी इथे एक बाउल घेते आणि चाळणीने आपल्याला हे छान असं चाळून घ्यायचंय, कारण साखर साखरेचे कण वगैरे किंवा आपण वेलची टाकलेली आहे त्याची सालं वगैरे असू शकतात, म्हणून आपल्याला हे चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आणि मी एकदम ही सोपी पद्धत सांगत आहे, कारण पहिल्यांदा जरी कोणी बनवत असेल तर हा फेल जाणार नाहीये अशा पद्धतीने जर तुम्ही केक बनवला तर. आणि केक तर सगळ्यांनाच आवडतोय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत केक सगळ्यांना आवडतोय. हे बघा, असं व्यवस्थित चाळून घेते. असं व्यवस्थित मी हे चाळून घेतलेलं आहे. आणि हे विलायचीच्या साला आहेत त्या आपण काढून टाकूया, ते याच्यात टाकायच्या नाहीयेत. आणि इथे मी आता अर्धी वाटी तेल टाकत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साजूक तूप, घी टाकू शकता. तेल आणि नॉर्मल टेम्परेचरचं तेल आहे, मी काही गरम वगैरे करून घेतलेलं नाहीये. आणि इथे मी अजून चांगला सुगंध येण्यासाठी मी बटरस्कॉच एसेन्स घेतलेला आहे, त्याचे मी इथे एक ते दोन थेंब टाकून घेते.
आणि अशा पद्धतीने मी वाटीचा मेजरमेंट याच्यासाठी दाखवला आहे की घरातल्या साहित्यामध्ये आपण घरातल्या घरात हा केक बनवू शकतो अशा सोप्या पद्धतीने. आणि वजना वजनी माप सांगितला तर सगळ्यांकडे काय घरात वजन नसतो, त्याच्यासाठी मी वाटीच्या मापाने सांगितला आहे. आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी दूध घेतलेला आहे. पण दूध आपण थोडं थोडं टाकू टाकणार आहोत आणि असं व्यवस्थित मिक्सरच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध टाकून हा केक आपला अयंगार बेकरीचा जसा रवा केक असतो तसा घरच्या घरी केक आपला तयार होतोय. असं छान असं फेटून घ्यायचं आहे. आपल्या घरात रवा मैदा वगैरे तर अस अवेलेबल असतोच, तर आपण असं घरच्या घरी हा केक घरच्याच साहित्यातनं बनवू शकतो.
आणि तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही पाऊण वाटीच्या ऐवजी एक वाटी साखर टाकू शकता.
असं थोडं थोडं दूध टाकून याला एकाच डायरेक्शननी फेटून घ्यायचं आहे छान.
आणि जर तुमच्याकडं बेकिंग सोडा बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही सरळ एक इनोचा पॉकेट आणून त्याच्यामध्ये टाकू शकता.
एक वाटी दूध हे हा मेजरमेंट एकदम मी परफेक्ट सांगितलेला आहे. आणि ह्या मेजरमेंटनी जर तुम्ही हा केक बनवला तर तुमचा अजिबात तो फसणार नाहीये आणि एकदम छान होईल. त्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचंय, म्हणजे सगळं एकजीव होऊन जाईल.
आणि आपण हा केक बिना ओव्हनचा बनवणार आहोत. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल.
पाहू शकता तुम्ही, आपल्याला असंच बॅटर पाहिजे. आणि याच्यामध्ये मी अंडा वगैरे टाकलेला नाहीये. पाहू शकता, आता ज्या भांड्यात आपण केक बनवणार आहोत त्याला व्यवस्थित असं तेल किंवा तूप घीने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही तो बटर पेपर टाकून त्याला ऑइल किंवा घी लावून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये माझ्याकडे बटर पेपर नाही आहे तर मी याच्यामध्ये थोडासा असं मैदा टाकून घेते आहे, म्हणजे केक हा आपला त्या भांड्याला चिटकणार नाहीये. अशी या भांड्याला व्यवस्थित मैद्याची कोटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला केक काढताना अलगद केक काढता येईल, केक चिपकणार नाहीये. आणि हे एक्स्ट्राचं मैदा काढून टाकायचं. आणि हा बॅटर फेटण्याच्या आधीच आपण ज्या भांड्याला भांड्यात केक करणार आहोत त्याला हे सगळी प्रोसिजर आधीच करून घ्यायची. पाहू शकता ह्या पद्धतीने हा बॅटर बनवायचा आहे. आणि आता मी ह्या केकच्या भांड्यात टाकून घेतेय. पूर्ण व्यवस्थित टाकून घ्यायचं. आणि पूर्ण टाकून झाल्यानंतर याला असं टॅप करायचं, म्हणजे याच्यामध्ये एअर बबल्स वगैरे झाले असतील तर ते निघून जातात. असं व्यवस्थित एक दोन वेळा टॅप केल्यानंतर मी इथे गॅसवर कुकर मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकर मी पाच मिनटं आधी गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही कुकरमध्ये किंवा कढईमध्ये ज्याच्यात बनवणार असाल तर ते आधी पाच मिनटं आधी ते गरम करायला करून घ्यायचं. आणि आता मी याच्यामध्ये अशी जाळी किंवा रिंग किंवा वाटी खाली ठेवून आपण हा भांडा ह्याच्यात ठेवून द्यायचं. आणि ह्या कुकरच्या झाकणाची रिंग पण काढून टाकायची आणि शिट्टी पण काढून ठेवायची. आणि याला झाकण लावून
पन्नास ते पंचावन्न मिनिटासाठी गॅसची फ्लेम एकदम बारीक करून ठेवून द्यायचं.
एक तास झाला आहे, पंचावन्न ते साठ मिनिटं. झाकण काढून बघूया. मी गॅस बंद करते आणि मी ही सुरी टाकून बघते. जर सुरी बघू पाहू शकता तुम्ही, सुरी एकदम क्लीन निघते, म्हणजे आपला केक तयार झालेला आहे. आता आपण याला बाहेर काढून घेऊया. गॅस तर मी बंद केलेली आहे. आपण याला थंड करण्यासाठी ठेवूया अर्धा तासासाठी. आणि त्याच्यावरती हा मी कपडा झाकण ठेवते, म्हणजे केक आपला एकदम सॉफ्ट आणि असा मऊ राहील, कोरडा पडणार नाहीये.
इथे अर्धा तास झाला आहे, आपण काढूया. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि केक छान थंड पण झालेला आहे. केक पूर्ण थंड हो झाल्याशिवाय याला पलटी करायचं नाहीये. आता आपण याच्या अशा कडा मोकळ्या करून घेऊया. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, याच्यामध्ये आपल्याला बघू शकता किती मस्त हा केक निघलेला आहे. हा बघा, एकदम छान असा स्पॉन्जी एकदम मस्त असा झालेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया, आपल्याला पाहिजे त्या. बघू शकता
असा केक तुम्ही एकदा बनवून खाल्ला तर नेहमीच बनवणार, इतका मस्त हा केक होतोय आणि बनवायला पण एकदम सोपा आहे. आणि अशा सोप्या पद्धतीनेच मी हा केक दाखवलेला आहे. आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचा आपण हा केक कट करून घ्यायचा. बेकरीवाले याच्यामध्ये फूड कलर यूज करतात, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पण कलर टाकू शकता.
स्पॉन्जी हा केक झालेला आहे. आणि जर जरी तुम्ही ह्या पद्धतीने पहिल्यांदा जरी केक बनवला तरी अजिबात तो फेल जाणार नाहीये. एक पीस काढून दाखवतीये. अयंगार बेकरीत जसं आपण हा केक आणतो परफेक्ट तसाच हा केक झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा केक झालेला आहे, एकदम सॉफ्ट आणि आपल्या घरात असलेल्या साहित्यांपासून आपण हा केक बनवलेला आहे. आणि याच्यात अंडा वगैरे पण आपण टाकलेला नाहीये. तर असा केक आपण घरच्या घरी बनवून लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा केक खूप खायला आवडणार. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच भेटेल आणि लाईक करा. तर एकदा असं केक नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसं झालं ते.
आणि मी ही एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. पहिल्यांदा बनवणाराही सहज हा केक बनवू शकतो आणि अजिबात फेल जाणार नाही आहे. तुम्ही वाटीचं किंवा कपाचं माप घेऊ शकता. चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.